मेरा देश, मेरा देश, मेरा देश, मेरा देश बदल रहा है, आगे बढ़ रहा है. मेरा देश बदल रहा है, आगे बढ़ रहा है.
जुन्नर शहरातील नवीन ST stand ते बोडकेनगर या रस्त्यावर ठिकठिकाणी खड्डे पडलेले आहेत. येथील स्थानिक नागरिकांना, शाळकरी विद्यार्थ्यांना व वाहन चालकांना मोठी कसरत करून येथून ये जा करावी लागत आहे. यावर नगरपालिका प्रशासन काही ठोस निर्णय घेत नसून उलट यांच्या अडचणीत वाढ म्हणून येथे मुरुम आणून टाकण्यात आला व त्यामुळे अजून चिखल तयार झाला. नगरपालिकेने तातडीने याची दखल घेऊन सदर रस्ता व्यवस्थित करावा अशी स्थानिक नागरिकांची मागणी होत आहे. JANTA NEWS JUNNER. Jadhav साहेब नमस्कार. आपण इथले स्थानिक रहिवासी आहेत. इथं तुमच्या समोरच्या साईडला बरेचसे खड्डे तयार झालेले आहेत, पाणी भरून साठा भरलेला आहे. शाळेतले विद्यार्थी ये जा करतात, बाहेरचे ग्रामस्थ ये जा करतात. काय सांगणार?
मला असं वाटतंय की नगरपालिकेत तो स्विमिंग टँक बंद झालेला आहे, बरोबर ना?
बरोबर.
त्यामुळे नगरपालिकेला स्विमिंग टँक तो बंद झाल्यामुळे त्यांनी हा स्विमिंग टँक म्हणून जागा राखीव ठेवली, मला असं वाटतंय. त्याच्यामुळे हे खड्डे ते बुजवत नाहीये. असं एक
पण हा रस्ता काहीच कालावधी पहिले तयार झालेला आहे.
आताच तयार झाला होता.
मग आत्ता नवीन रस्त्याला जर का असं होत असेल तर जुन्या रस्त्याचं काय करायचं?
आता रस्ता कसा एवढा खराब झाला काय कल्पना नाही, ते कॉन्ट्रॅक्टरला विचारायला पाहिजे.
नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना ही गोष्ट दिसत नसेल का?
दिसल्याशिवाय का आता सार दुनियाला दिसत, त्यांना दिसणारच ना.
चौकातला रोड आहे.
त्यांनी दुर्लक्ष करतात, ते बघून पण दुर्लक्ष करतात ना.
इथं सर्वात जास्त शाळेतली मुलं ये जा करतात.
शाळेतले मुलं येतात हे का आता मुलं पण सगळी शाळेतलेच मुलं चालू आहेत सगळे. इथे एखादा अपघात होईल त्यावेळेस त्याच्यानंतर जाग येईल प्रशासनाला.
जर अपघात झाला तर याचा जबाबदार कोण राहील?
नगरपालिका, दुसरं कोण राहणार आहे ना. त्यांना काय दिसत नाही. आता शाळेचे मुलं येतात आहे, गाड्या येतात आहे. परवा दोन जण पडले होते इथं बाईकवरनं.
साहेब, इथं सगळे सुशिक्षित शिक्षक वर्ग इथं राहणारा सगळं प्रतिष्ठित वर्ग आहे.
आणि सगळ्या जुन्नरमध्ये सगळ्यात जास्त महसूल बोडकेनगरमध्ये जमा होतो आणि बोडकेनगरचाच रस्ता एवढा भारी आहे.
याबद्दल आपण नगरपालिकेच्या कोणत्या अधिकाऱ्याला किंवा बांधकाम विभागामध्ये काही तक्रार दाखल केलेली आहे का किंवा तोंडी काही कळवलंय का?
नाही केलं नाही तक्रार, पण इथल्या नगराध्यक्षाला, नगरसेवकाला तर कळलं पाहिजे ना.
बरोबर आहे. आपण
इथे जे कोण नगरसेवक असतील त्यांनी ते बोललं पाहिजे किंवा त्यांनी या डागडुजी केली पाहिजे त्याची.
इथून आता येणाऱ्या काळात नगरसेवकासाठी भावी नगरसेवकांची यादी पण भरपूर मोठी आहे.
मी खड्ड्यांचे फोटो दाखवून त्यांना ज्यावेळेस मत मागायला येतील त्यावेळेस हे फोटो काढून ठेवू आणि ज्यावेळेस इलेक्शनला मत मागायला येतील त्यावेळेस हे फोटो दाखवू आपण त्यांना. बरोबर.
धन्यवाद साहेब.